हाय, Megha Khillare यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज बनवूया पुरणपोळी. बघा किती छान आणि मऊ मऊ लुसलुशीत बनते. फक्त मी जशी बनवते त्या पद्धतीने प्लीज बनवा. बघा किती छान दिसते. मी केले होते बैल पोळ्याच्या वक्ती पोळी, तर ट्राय करूया. चला बनवायला तयार व्हा. हरभऱ्याची डाळ घेतली 1 ग्लास, ती स्वच्छ धुवून घ्यायची. स्वच्छ धुयाची, 2 पाण्याने धुवून घ्यायची. अशा प्रकारे चोळून चोळून धुवून घ्यायची. बघा मी धुतली. अशा प्रकारे धुयाची आणि त्याच्यात 1 ग्लास किंवा त्याच्याहून जास्त, जसं तुमची डाळ असेल त्याच्यावर थोडंसं वरती पाणी राहिलं पाहिजे आणि 2 घंट्यासाठी भिजत ठेवायची. बघा 2 घंट्याच्या नंतर कशी भिजलेली आहे, फुलली पूर्ण. भिजू याच्यासाठी घालतात की पुरण पटकन शिजल्या जाते. बघा अशा प्रकारे कुकरमध्ये टाकली मी आणि त्याच्यात पाणी टाकलं. लावून घेतले कुकरला. 3 सिट्ट्या होऊ द्यायच्या, त्याच्या बाद चांगली डाळ शिजल्या जाते. 3 किंवा 4ही मारू शकता त्याच्यात. आता आपण पीठ मळायला घेऊया. पीठ घेतलं मी, मला जितकं लागतं तितकं तुम्ही घेऊ शकता. 1 चम्मच हळद टाकली, घरगुती हळद आहे. 1 चम्मच मीठ घेतले. पाणी टाकून मळूया. थोडं थोडं पाणी टाकूया, जास्त टाकलं एकदम पतलं होते. आपल्याला थोडा हाट चुरायचा आहे. हे बघा मी कसं चुरलं. असं एका पतील्यात घ्यायचं, जे एक तांब्या पाणी टाकायचं, पीठ झाकेल एवढं, आणि झाकून ठेवायचं 5-10 मिनिटासाठी सिट्टी होईपर्यंत. तोपर्यंत आपण घेऊया 2 इलायची सोप घेऊया, 2 चम्मच.
आणि त्याच्यावर साखर घेऊया. साखर याच्यासाठी की सोप आणि इलायची लवकर बारीक होते साखरमुळं. मिक्सरमध्ये काढून घेऊया हे. 3 सीट्या झाल्या. बेलने किंवा आपल्या घरी सराटा पळी वगैरे असते ना, त्यांनी कुकरची सिट्टी वरती करून खाली उतरून सिट्टी काढायची. त्याच्यामधले सगळी हवा काढून घ्यायची. बघा अशा प्रकारे डाळ शिजलेली आहे. एका चाळणी ठेवायची, चाळणीने काढून घ्यायचं, कारण की खालचं पाणी आपल्याला भाजीला यूज करू शकतो. अशी पूर्ण डाळ काढून घ्यायची आणि थोडी थोडी चाळणीमध्ये घेऊन अशी काही पण चापट ग्लास वगैरे असलं त्यांनी बारीक करून घ्यायचं. हे बघा कशी बारीक झाली आहे, एकदम पेस्टसारखं बनवलं. चाळणीने छान होते. मी एक ग्लास डाळ घेतली होती, एकच ग्लास साखर घेतली. तुम्ही याच्यापेक्षा कमीही घेऊ शकता. आमच्या घरी जास्त गोड खातात त्याच्यामुळं क्वांटिटी सारखीच ठेवलेली आहे मी. आणि आपण हे इलायचीचं आणि सोपचं पावडर बनवलं होतं ते टाकून घेऊया. पावडर टाकल्याच्या नंतर मिक्स करायचं त्याला पूर्ण मिक्स करायचं छान प्रकारे. नंतर गॅस चालू करून गॅसवर ठेवायचं. गंज नंतर वरती ठेवायचं मिक्स केल्याच्या नंतर. आपण साखर आणि ते आधीच का टाकलं की लवकर पिघळते आणि गॅसवर जास्त वेळ ठेवायचं काम नाही. हे बघा टाकले मी. आता फिरूया. सगळ्यात हार्ड काम म्हणजे की आपण जेव्हा पुरण बनवतो तेव्हा गॅस मीडियम ठेवायचा आणि फिरवत राहावं लागते. थोडंसंही चूक गॅसच्या बाजूला जाता येत नाही, कारण की थोडंसं बी डागलं तर पुरण जळू शकते आणि जळालं की मग काहीच चांगलं लागत नाही. फास्ट फिरवायचं, फिरून घ्यायचं जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत.
घट्ट होऊ द्यायचं चांगल्या प्रकारे. बघा कसं घट्ट होत आहे. अशा प्रकारे मी झूम करून दाखवलेलं आहे तुम्हाला, कारण की दुरून कळत नाही लवकर. हे छान प्रकारे शिजत आहे. आता बघा किती हार्ड झालं. अशा स्टेजवर आपण एका थाली घ्यायची, त्या थालीमध्ये पूर्ण टाकून घ्यायचं. थंड होईपर्यंत ठेवायचं. गरम आहे सध्या, थंड होऊ द्यायचं. बघा मुलं तर काही काम करूच देत नाहीत, हात लावू लावू बघतात. हे बघा आता जे पाण्यामध्ये ठेवलेलं आपण उंडा आहे ते काढून घ्यायचा, चांगलं मळून घ्यायचा, थोडंसं पीठ टाकून मळायचा. हे बघा असा मळला मी, किती छान दिसत आहे. असा थोडासा उंडा घ्यायचा, गोल करायचं राऊंड, त्याच्या असं आपल्याला वाटीसारखं बनवायचं आहे त्याला उंड्याला. आणि त्याच्यामध्ये गोल पुरण गोल करून असं गोल करायचं. असं आतनी भरायचं आणि राऊंड राऊंड करून सगळं बराबर व्यवस्थित, नाहीतर फुटते पोळी. अशा प्रकारे गोल करायचं. असं थोडं स्लो दाबायचं, दाबून फास्ट फास्ट नाही करायचं, फास्ट केलं की मग फुटते. अशा प्रकारे लाटायचं. आता थोडंसं पीठ टाकून अशा प्रकारे हे बघा लाटत आहे मी. असं का दाखवत आहे की काठानं लाटायचं आहे आपल्याला, मंदात जास्त लाटायचं नाही, काठानं लाटून घ्यायचं. अशा प्रकारे लाटून घ्यायचं. बघा हे असं पुरण दिसते पण ते फुटेल नसते. छान प्रकारे पहिली पोळी माझी तव्यावर पण टाकून दाखवली, दुसरी नाही तीच नाही. म्हणतात की पहिली चांगली होत नाही, बघा आता ही किती चांगली होते. बघा असं थोडे काटं सराट्याने चांगले करून घ्यायचे आणि हाताने पलटायचे, सराट्याने नाही पलटायचे, पलटली तर फुटू शकते. सराट्यांनी सरटायची हातानं आपल्या, कारण की पोळी आहे ना खूप नाजूक असते. आणि रेसिपी आवडत असेल ना प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये सांगा कसं बनवलं मी. आणि कॅमेरामॅन कोणी असेल तर स्वतः मीच आहे, बनवतही मी आहे आणि कॅमेराही पकडत आहे. माझ्याकडे स्टँड नाही, प्लीज समजून घ्या. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज करा. असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. बघा कोणी म्हणेल पोळी आहे किती छान झाली. आहा हा.